तर या पावसासंदर्भातली अपडेट घेण्यासाठी दादरवरून आमचे प्रतिनिधी निखिल चव्हाण आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. निखिल, पाऊस काहीसा थांबलेला आहे, त्यामुळे रेल्वे वाहतुकीचे काही अपडेट्स येतात का?
नक्कीच पाहायचं झालं तर जो पाऊस थांबलेला होता त्या पावसाने पुन्हा एकदा हजेरी आहे ती लावलेली आहे. आपण दादर स्थानका परिसरामध्ये आहोत आणि दादर स्थानकात देखील पावसाचा जोर वाढल्याचा या ठिकाणी दिसून येत आहे. दादरवरून अप आणि डाऊन दिशेने जाणाऱ्या रेल्वे गाड्या आहेत त्या काही वेळाने धीम्या गतीने सुरू आहेत. आज सकाळपासूनच सुरू असलेल्या पावसामुळे सकाळीच कर्मचाऱ्यांना त्यांच्या ऑफिसेसनी सुट्टी आहे ती जाहीर केलेली होती. त्यामुळे दादर स्थानक परिसरामध्ये काहीशी तुरळक प्रमाणात गर्दी आहे ती पाहायला मिळते. आपण पाहू शकतो दादर स्थानकावरती दादर स्थानकावरून डाऊन दिशेने जाणारी म्हणजेच दिवा असेल, त्यासोबतच या ठिकाणाहून खोपोलीच्या दिशेने जाणारी जी गर्दी आहे ती गर्दी या ठिकाणी आपल्याला कमी पाहायला मिळते. परंतु मुंबईतली गर्दी आहे ती मुंबईतली गर्दी दादर परिसरामध्ये आपल्याला पाहायला मिळत नाही. सकाळी जे ऑफिसला पोहोचले ती लोक आता पुन्हा घरी जाण्यासाठी निघालेले आहेत. परंतु आपण जर रेल्वेची वेळ पाहिली तर रेल्वेची वेळ ही काही धीम्या गतीने आहे. रेल्वेची वेळ दिल्यानुसार धीम्या गतीने ज्या ट्रेन आहेत त्या धावत आहेत. आता ऑफिसेस सुटलेले आहेत, काही वेळाने या ठिकाणी गर्दी होण्याची शक्यता आहे. परंतु रेल्वेच्या माध्यमातून वाहतूक व्यवस्था सुरळीत करण्याचे प्रयत्न आहेत ते सुरू आहेत आणि त्याच माध्यमातून CST स्थानकातून देखील ज्या रेल्वे गाड्या आहेत त्या सोडण्यास आता सुरुवात झालेली आहे. दादर परिसरामध्ये आपल्याला तुरळक प्रमाणात गर्दी आहे ती पाहायला मिळते. ही सगळी दृश्य आहेत कामावरून घरी जाणारे संपूर्णपणे व्यक्ती आहेत आणि आपल्यासोबत प्रवासी देखील आहेत. प्रवासींशी आपण बोलून घेऊया. दादा, किती वेळ झाला इकडे आहात, काय आता सांगण्यात आलं?
अर्धा तास जास्त आहे. मी इकडे तिकडे नाचतोय. आतापर्यंत आम्हाला कोणतीही गाडीचं अनाऊन्समेंट पण नाही, त्यांचं काही सांगितलं जात नाही. अशा पद्धतीचं असेल तर लोक कसे कामावर येणार ना? तर काही मला 3 तास लागले.
सकाळी किती वेळ लागला तुम्हाला या ठिकाणी?
मी सकाळी 8 वाजता निघालो, ऑफिसला पोहोचेपर्यंत 12:30 1 वाजला मला. असं
आता रेल्वेची काय स्थिती आहे, काय सांगण्यात आलं?
अजून काही नाही, त्यांनी अनाऊन्समेंट केलं नाही. धीम्या गतीने गाड्या चाललेल्या आहेत असं सांगितलं जात आहे. हे चुकीचं आहे. प्रवाशांना पहिला तुम्ही सकाळी सांगायला पाहिजे.
आणि रेल्वेचे काय आता अवस्था आहे, गाड्या वेळेवरती येतात?
सकाळ तर लय प्रॉब्लेम होता आणि लय त्रास झाला आम्हाला येताना. लय अर्धा एक एक 3 तास तर आम्ही ट्रेनमध्येच होतो. आज पण लय प्रॉब्लेम चालू आहे. काय सांगायचं, लय आता प्रवास माटुंग आणि त्याचा कामच करत नाही लोक.
कुठे चाललेला आहात आणि या ठिकाणी काय परिस्थिती आहे? दादर परिसरामध्ये आहात, ऑफिसवरून सुटलात,
हां, माझं ऑफिस इकडे बँड्राला आहे आणि मी इकडे ऐरोलीला राहतो. आत्ता प्रशासनाने 3 वाजता GR काढलेला आहे की सर्व ऑफिसेसला स्टाफ जे लांबालचे राहतात त्यांना सोडून द्यावे सेंट्रल रेल्वेला. पण प्रशासनाने हे पण उद्या बघायला पाहिजे की उद्या या GRची खरोखरच सगळ्या विभागांनी अंमलबजावणी केली आहे का?
रेल्वेची काय परिस्थिती आहे? रेल्वे आहेत का, घरी जाण्यासाठी ट्रेन आहेत का?
सध्या ट्रेन खूप लेट आहेत आणि कोणतीही ट्रेन वेळेवर निश्चित येत नाही आहे, म्हणून सर्वसामान्य जनतेला याचा खूप नाहक त्रास होत आहे. आणि शिंदे सरकारांनी जे काय पाण्यासाठी जे पहिले साफसफाई करायला पाहिजे होते, गटारात जे पाणी साचतंय ते सुरुवातीला करायला पाहिजे होते, ते आता त्याचा नाहक त्रास होतोय आम्हाला.
नागरिकांना नाग त्रास या ठिकाणी सहन करावा लागतो असं प्रवाशांचं या ठिकाणी म्हणणं आहे. प्रवाशांच्या या प्रतिक्रिया आपण दादर परिसरामधून घेतलेल्या आहेत.
गाड्या आहेत त्या धीम्या गतीने सुरू आहेत, तर त्यामुळे प्रवाशांना अर्धा ते पाऊण तास रेल्वे स्थानकावरती उभं राहावं लागतं आणि त्यानंतर आलेल्या गाडीमधून बसून त्यांना जावं लागतं. परंतु पुढचा प्रवास देखील पाहिला तरी पण पुढे जर पाऊस सुरू झाला तर रेल्वे ट्रॅकवरती पाणी साचण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे लवकरात लवकर घरी कसं जायचं आणि घर कसं गाठायचं हाच प्रश्न आता प्रवाशांच्या समोर उभा राहिला.
धन्यवाद निखिल, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.